नमस्कार, मी Anita, Anita Sawant kitchen and ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे आंब्यापासून आंबा पोळी. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता बघा.
हापूस हापूस कलम कलमाचे आंबे,
हे बघा, हे आंबे घेतलेत. हे आता सोलून मी त्याचे फोडी करणार आणि त्या मिक्सरला बारीक करणार. बारीक करून घेऊन मग तुम्हाला ते पेस्ट केली ना मग दाखवते. आंब्याची मी आंबा पोळी करते. आता हे आंबे मी सोलून घेते. हे बघा, असे सोलून घेतलेत. त्याच्या आता बारीक बारीक फोड्या करून मिक्सरला लावून त्याची पेस्ट तयार करून घेणार आणि मग आंबा पोळी बनवणार त्याची. कलमाच्या आहेत ना
हापूस आंबे त्याच्यासाठी ते पिकलेलेच जमा करावे लागतात
आंबा पोळीला तर हे पिकलेलेच चालतात.
आंबा पोळीला. हां, मग आंबा पोळीला जे पिकलेले असतात, झाडावरून खाली पडतात, ते जमा करून ते आंबा पोळी बनवायचे असते. आणि जे पिकलेले एकदम खास असतात ते पेट्या भरतात.
हे म्हणजे जास्त पिकून खाली पडतात,
हां,
त्याची आंबा पोळी बनवतात.
ठीक आहे. सुमन काय करते?
पोळी घालते, पोळी, आंबा पोळी.
कुठल्या पानावरती घातली पोळी?
तर गाव येत नाही ना माका काय तर.
चांदवडीचा पान.
चांदवली.
चांदवडी चांद चांद हां, किती पोळ्या घातले?
चांदवडी.
ताटातल्या नका दाखवू,
नाही,
त्यानंतर दाखवायचे.
चांदवडीच्या पानावरती पोळ्या घातल्या आहेत. हां, काय करते? तेल लावते.
हा, तेल लावते.
काय एवढा करते आणि जेव जेवणाक जाते आता जेवण.
हा चालेल चालेल, त्या तेवढं करून घे आणि जेवायला जा.
सावळी येता.
सगळं सांगव त्याच्यात.
डाळ अजून बनवूची आहे.
हा डाळ बनवूची आहे ना, पहिले आंबा पोळी बनव, मग डाळ बनव.
ऊन गेला मग काय तो उपयोग आहे.
ऊन हाय, ऊन खाई जाणार हा
सावली येता.
ऊन हा, तू बनव अशी. हा शाबास. मित्रांनो बघा कशी बनवते आहे आंबा पोळी. हे बघा अशी उन्हात सुकत घालायला लागते आंबा पोळी, ज्यूस करून, आंब्याचा ज्यूस करून, आंबे हे करून त्याची आंबा पोळी बनवावी लागते. ते हे अशी, हे बघ बाबू आंबा पोळी बघतोय. हां बघ, तेव्हा तेव्हा दीदी बघ आंबा पोळी करते.
हे आता मी उद्या दाखवणार आंबा पोळी कशी करायची ते. आता ऊन जात आलं, ते उन्हात सुकत घालावे लागतात ना. ऊन आता संपत आला, आता काय उपयोग. हे बघा अशा बारीक फोडी करून घ्यायच्या अशा आणि मिक्सरला लावायच्या. दाखवते हे बघा, याची पेस्ट करून घ्यायची. बघा पेस्ट करून घेतली. ताटाला आता तेल लावून घेतलंय. थोडं थोडं तेल लावायचं म्हणजे चिकटत नाही. त्याच्यावर ही आंब्याची पेस्ट टाकायची.
झाली आंबा पोळी. आता दोन दिवस लागतात सुकायला. हे बघा, पोळ्या बघा उन्हामध्ये दोन दिवस वाळत घातलेल्या आहेत मी, त्या आता चांगल्या वाळल्यात. अशा प्रकारे पोळ्या तयार झालेल्या आहेत. त्या आता एकावर एक ठेवून त्याचे चौकोनी काप करून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे आंबा पोळ्या बनवून घेतल्या, वड्या केल्या त्याच्या. ही रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.